उमरखेड बंदची हाक, वादग्रस्त पेट्रोल पंप सील करण्याची मागणी. उमरखेड शहरामध्ये वादग्रस्त पेट्रोल पंप सील करण्याची मागणी आणि आंदोलकांवरील पोलिसांच्या अन्यायकारक कारवाईच्या निषेधार्थ उमरखेड शहरात बंदची हाक देण्यात आली आहे. रविवारी स्थानिक विश्रामगृहावर झालेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण ठराव करण्यात आला. बैठकीत जिजाऊ ब्रिगेडच्या महाराष्ट्र प्रदेश सचिव सरोजताई देशमुख तसेच अनेक शिवभक्त उपस्थित होते. बैठकीत निर्णय घेण्यात आला की मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी उमरखेड शहर कडकडीत बंद राहील. 5 नोव्हेंबर पासून महात्मा गांधी पुतळ्याजवळ साखळी उपोषण सुरू होईल. त्यामध्ये काही मागण्या करण्यात आल्या. आंदोलनकर्त्याची तात्काळ सुटका करावी, त्यांच्यावर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे सौंदर्यीकरणात अडथळा ठरणाऱ्या आणि लीज संपलेल्या पेट्रोल पंपाला शासनाने तात्काळ सील करावे, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. शिवभक्तांवर झालेल्या अमानुष मारहाणीबद्दल आक्रोश व्यक्त करत त्या प्रकरणामध्ये SIT चौकशी व्हावी आणि संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी, अशी मागणी देखील करण्यात आली. या बैठकीला शहर आणि ग्रामीण भागातून असंख्य शिवप्रेमी उपस्थित राहिले. धाडस 007 मराठीन्यूज, उमरखेड.